सर्वांना जय सेवा, जय भीम, जय भारत. मी किशोर चौधरी, जिल्हा वर्धा. आज 14 एप्रिल, जगाचे महानायक, महामानव, बोधिसत्व, ज्याला जगाने symbol of knowledge असं म्हटलं गेलेलं आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण आदिवासी गोंडगोवारी जमात, मातृशक्ती, पितृशक्ती, युवाशक्ती आणि माझे मित्रपरिवार यांना सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मदिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर येण्याचा मुख्य उद्देश जो आहे, ज्यामुळे या भारत देशावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले आणि हजारो वर्षाच्या बेडियातून प्रत्येक जमातीला, जातीला, धर्माला मुक्त करून जगण्याचा अधिकार दिला, या देशाला संविधान दिलं आणि प्रत्येक जाती जमातीला न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. प्रत्येक वर्गातल्या लोकांना न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. माझं जीवन जे आहे, जे आनंददायी, सुखमय आणि समाधानी आहे, say for thanks Doctor Babasaheb Ambedkar, ज्यांच्यामुळे मी आज तुम्हा सर्वांसमोर आहो आणि कदाचित या भारत भूवर, भारतावर, भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब जन्माला आले नसते तर कदाचित माझं जीवन त्या हजारो लाखो बेडिया वर्षाच्या बेडीमध्ये कुठेतरी भरकटून असतं. पण या लाखो करोडो लोकांना उत्थान करण्याचं काम, प्रेरणा देण्याचं काम, न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. नक्कीच धन्यवाद मानेल अशा महामानवाला, ज्यामुळे संपूर्ण वर्ग त्यांचा अनुयायी आहे, त्यांचा ऋणी आहे. आणि आजचा दिवस संपूर्ण वर्गांसाठी दिवाळीसारखा आहे. आदिवासी गोंड गोवारी जमातीचा लढासुद्धा निरंतर लढत जात आहे आणि बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकारामुळेच आदिवासी गोंड गोवारी जमातीने प्रत्येक लढाई लढली आहे आणि समोरही लढत राहील. चाहे प्रत्येक आंदोलन असो, धरणा आंदोलन असो, ठिय्या आंदोलन असो, मोर्चा असो, जेलभरो असो, रस्ता रोको असो किंवा बहिष्कारसुद्धा असो, प्रत्येक आंदोलनामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचे विचार घेऊन आम्ही समोर उतरलेलो आहोत आणि न्यायालयीन लढाईसुद्धा त्यांच्याच माध्यमातून, त्यांच्याच प्रेरणेतून लढल्या जात आहे. आदिवासी गोंड गोवारी जमातीचा प्रत्येक लढा हा डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांना घेऊनच लढल्या जातील, कारण की न्याय देण्याचं काम त्यांनी जे संविधान दिलेलं आहे, आर्टिकल 15, आर्टिकल 342(2) यामध्ये स्पष्टपणे कोणत्याही जाती धर्माला, कोणत्याही वर्गाला डावलता येणार नाही. जात जशीच्या तशीच वाचल्या जातील, कोणताही भेदभाव केला जाणार नाही. अनेक मूलभूत अधिकाराचे लिखाण डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानामध्ये आहे आणि नक्कीच आदिवासी गोंड गोवारी जमातीचा लढासुद्धा त्याच पद्धतीने लढला जातील. सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णयसुद्धा असो, त्यामध्ये आम्ही आमची ॲफिनिटी पूर्ण करतो, पण कुठेतरी शासन वारंवार आम्हाला डावलण्याचा प्रयत्न करत आहे. ज्या पद्धतीने बोधगया या ठिकाणी स्वतंत्र पूर्वीचा कायदा अजूनही अंमलात आणला जात आहे, म्हणजे भारत स्वतंत्र झाला पण कायदा रद्द नाही झाला. मनुवादी कायदा अजूनही तो जिवंत ठेवून तिथे मनुवादी व्यवस्था तिथे थोपवल्या जात आहे. त्याच पद्धतीच्या आदिवासी गोंड गोवारी जमातीवर 85चा 24 एप्रिल 1985चा GR जाणून बुजून थोपवल्या जात आहे आणि गेल्या 85पासून या जमातीला साईडलाईन करण्याचं काम, दुर्लक्षित करण्याचं काम, आरक्षणापासून वंचित करण्याचं काम केलं जात आहे.
कुठेतरी एकत्र येणं, बसणं गरजेचं आहे. प्रत्येक वर्गातील, प्रत्येक घटकातील लोकांसोबत बसणं गरजेचं आहे आणि शासनाला दाखवून देणं गरजेचं आहे की वारंवार विशिष्ट वर्गाला, विशिष्ट जमातीला, विशिष्ट जे अजूनही दारिद्र्य रेषेखालील जगत आहे अशा वर्गाला तुम्हाला डावलता येणार नाही. आजही लढ्याच्या माध्यमातून जे वडणे कमिटीचा अहवाल जो आहे सादर करणार होते, 6 महिने पूर्ण होऊन एक वर्ष लोटून गेले तरीही अजून वडणे कमिटीचा अहवाल सादर झालेला नाही आहे. म्हणजे जाणून बुजून आदिवासी गोंड गोवारी जमातीला वंचित ठेवण्याचं काम, त्यांना साईडलाईन करण्याचं काम शासन करत आहे, शासनात बसलेले लोक करत आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहे ते नक्कीच प्रेरणादायी आहे. त्यांचे विचार सदैव जपणं गरजेचं आहे. अनेक बोल ऐकावं लागले डॉक्टर बाबासाहेबांना. शाळेच्या क्लासच्या बाहेर राहून त्यांनी विद्या ग्रहण केली. 9 भाषेमध्ये पकड आणि 35 डिग्री आणि लेक्चररशिप ॲडव्होकेट करूनसुद्धा त्यांना अनेक बोल ऐकावं लागले. एवढं ऐकूनसुद्धा त्यांचे संयम एवढं राहिलं की त्यांनी आपल्या लिखाणातून संपूर्ण देशालाच नाही विश्वाला दाखवून दिलं की ज्या जमातीतून ते जन्माला आलेले आहेत त्या जमातीसाठी आणि या देशासाठी त्यांनी संपूर्ण कार्य प्रामाणिकपणे करण्याचं काम एकमेव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. त्यामुळे हताश न होता, निराश न होता, कोणत्याही अफवेला बळी न करता आपल्या वाचनातून, आपल्या लिखाणातून, आपल्या अभ्यासातून या शासनासोबत भांडणं अत्यंत गरजेचं आहे. न्याय नक्की मिळेल. आम्ही सुद्धा तन मन धनाने, चाहे रस्त्यावरची लढाई असो किंवा न्यायालयीन लढाई असो किंवा समाजाचा कोणताही लढा असो, नक्कीच 100% सहभागी राहू आणि आदिवासी गोंड गोवारी जमातीला न्याय देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्यामध्ये नक्कीच प्रामाणिकपणे कार्य करत राहू. परत एकदा आदिवासी गोंड गोवारी जमातीच्या बांधवांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय सेवा, जय भीम, जय भारत.